श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा घरात रोज देवाला दिवा लावत असाल तर आधी हे बघा, कारण त्यानंतर दिवा लावायचा किंवा नाही, आणि जर लावायचा असेल तर कसा लावायचा व त्याचे फायदे आणि तोटे काय असतात, प्रत्येक गोष्टी तुम्हाला पूर्णपणे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा व्हिडिओ एकदा पहा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही रोज घरात देवाची पूजा करता, देवापुढे दिवा लावता, देवाला नैवेद्य दाखवता, पण तुम्हाला या काही गोष्टी माहीत असणे अत्यंत गरजेचे आहे. या गोष्टी प्रत्येकाला माहीत नसतात, पण या माहिती ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत. देवघर प्रत्येकाच्या घरी असतात, प्रत्येक देवाला तुम्ही मानत असतात आणि प्रत्येक प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवाची भक्ती करतात, त्या देवाला नैवेद्य दाखवतात, पूजा करतात, दिवा लावतात. पण या काही गोष्टी अशा आहेत त्यात रहस्य तुम्हाला माहीत नसतात. वास्तुशास्त्रानुसार हा व्हिडिओ आहे, शास्त्रानुसार सांगितले आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की बघा. सोबतच या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही रोज देवघरात दिवा लावू लावता का? जर नाही लावत तर एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवा फक्त उजेड देत नाही, तो आपल्याला जीवनात लक्ष्मी, शांती, सकारात्मक ऊर्जा देखील आणते. वास्तुशास्त्र काय सांगतं दिवा लावण्यामागे, चला पाहूया. या प्रकाशाचा स्रोत आहे. वास्तुशास्त्रानुसार दिव्याचा प्रकाश घरातील नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते आणि एक शुभ संपन्न निर्माण करतो. दिवा लावला की घरात एकदम शांत आणि प्रसन्न वातावरण तयार होतं. जणू काही देवाचा आशीर्वाद तुमच्या घरात घरावर उतरलेला असतो. शास्त्रानुसार मातीचा दिवा लावल्यास, तुपाचा वापर केल्यास घरात लक्ष्मी देवीचा वास राहतो. विशेषतः संध्याकाळच्या वेळी दिवा लावल्याने दारिद्र्य दूर होतं. संध्याकाळी दिवा न लावणं म्हणजे अंधाराला आमंत्रण देणं, लक्ष्मीच्या नाशाच्या कारण बनू शकतं. मित्रांनो, सकाळी तुम्ही किंवा घरात घरातला कोणताही व्यक्ती दिवा लावत असेल, पण तोच व्यक्ती संध्याकाळच्या वेळी दिवा लावायचा विसरून जात असेल किंवा कदाचित काही कारणामुळे लावत नसेल तर ती फार गंभीर चूक आहे, कारण या कारणामुळे तुमच्या धनसंपत्तीचा नाश होऊ शकतो. जर एखाद्या घरात वारंवार वाईट घटना घडत असतील तर रोज दिवा लावल्याने काही गोष्टी दूर होतात. दिवा म्हणजे एक नैसर्गिक सुरक्षा कवच, नकारात्मक गोष्टीपासून सुरक्षा करतो, घरात शांतता आणि समाधान निर्माण करतो. वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे की दिवा लावल्याने त्या स्थळी देवतेचे विशेष जागरण होतं. तुमचं जप, पाठ, ध्यान अधिक प्रभावी होऊ शकतं. दिव्याशिवाय पूजा आणि शरीराशिवाय आत्मा अधुरं वाटतं. लक्षात घ्या, जर तुमच्या घरामध्ये देवाची भक्ती केली जात असेल पण दिवा लावला जात नसेल तर ही तुम्ही खूप मोठी चूक करताय. रोज फक्त दोन मिनिट काढा आणि दिवा लावा, पण तो दिवा तुमच्या घरात प्रकाशापेक्षा जास्त आशा, श्रद्धा, शक्ती घेऊन येईल. वास्तुशास्त्र सांगितले फायदे. तुम्हाला प्रकाश पसरवण्यासाठी नेहमी एक दिवा पुरेसा असतो. तुम्ही एक दिवा तुळशीपासूनही लावू शकता. तुम्ही हा व्हिडिओ नातेवाईकांसोबत, मित्रांसोबत शेअर केला आणि रोज दिवा लावण्याचे फायदे तुम्ही त्यांना सांगितले तर तुम्हालाही पुण्य लागू शकते. आणि अशाच व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.